नमस्कार, मी सुवर्णा काशीनाथ सोनवणे. मी चाळीसगाव येथे राहते. मी संकल्प काउन्सिलिंग सेंटर चालवते. तर मी काउन्सिलिंगचे काम आहे ना 2 वर्षापासून करते. आधी मी काउन्सिलिंगचा डिप्लोमा केला होता दुर्वा एज्युकेशनमधून. तर मला तेथून वाटलं इथं काहीतरी अपूर्ण आहे, तर मला ते पूर्ण करण्यासाठी मी हे YCMचा समुपदेशन आणि मेंटल हेल्थचा कोर्स मी जॉईन केला. तर त्यामध्ये मला बरेच गोष्टी शिकायला मिळाल्या, बरेच डिसऑर्डर्सची माहिती मला मिळाली आणि त्यामध्ये मला कळलं की मेडिटेशननी खूप फायदा होतो. मेडिटेशननी खूपच फायदा झालेला आहे, माझ्या बरेच क्लायंट्सला फायदा झाला आहे. आता माझे एक अनुभव मी तुम्हाला सांगते. मी आता सध्या एक कॅनडाची केस हँडल करते. ती त्या मॅडमला ना जवळजवळ 20 वर्षापासून गोळ्या खात आहेत त्या डिप्रेशनच्या, बायपोलर, त्यांना बायपोलर आहे. तर त्यांना आहे ना म्हणजे सतत आहे ना त्या त्या मनात आहे ना असं द्विध्रुवीय विचार चालत असतात. घडीघडी ते एकच हे म्हणत असतात, माझे पती आहेत ना कोणाच्या बरोबर तरी आहेत, त्यांना घडीघडी संशय येत असतो पतीबद्दल. पण ते असं पण म्हणतात की नाही, ते खूप चांगले आहेत, माझ्या इतक्या गोळ्या चालू आहेत तरी ते मला सांभाळतायत, मला त्रास झाला तर मला लगेच दवाखान्यात घेऊन जातात, डॉक्टरचे ट्रीटमेंट देतात, ते खूप चांगले आहेत. ती असंही म्हणते. म्हणजे तिच्या मनात घडीघडी तसेच विचार येतात आणि सतत ती डिप्रेशनमध्ये, निगेटिव्ह विचारांमध्ये राहते. तर आता तिला मी तर गेल्या 2 महिन्यापासून आहे ना तिला मेडिटेशनची ट्रीटमेंट देते, मेडिटेशन थेरपी मी तिला देत आहे. तर त्याचा तिला खूप फायदा झाला. आज ती पहिले ती जेव्हा ती माझ्याकडे आली, जे म्हणजे आली म्हणजे ते ऑनलाईन काउन्सिलिंग घेते मी तिचं. जेव्हा ती मला भेटली ऑनलाईन तर तिचं व्यवस्था म्हणजे अवतार पाहून मला ते एकदम हे झालं, म्हटलं बापरे, या मॅडमांना डिप्रेशनचा किती खोल त्रास आहे ना, त्यांचं स्वतःचं भानसुद्धा नाही आहे. त्यांचे केस पण विस्कटलेले आहे, सगळं म्हणजे कपडे अस्तव्यस्त. पण आता 2 महिन्यापासून ते काउन्सिलिंग करतायत, माझ्याकडे काउन्सिलिंग घेत आहेत. तर त्यांना मी मेडिटेशन थेरपी दिली, तर त्याचा त्यांना खूप फायदा झाला. आज ते खूप आनंदात आहेत आणि अजून ते कवर झालेले नाही आहेत तशा, पण मला खात्री आहे त्या लवकरच कवर होतील. असं हा काउन्सिलिंगच्या कोर्सने खूप फायदा होतो. तर सगळ्यात आधी फायदा मला झाला. माझे जे निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह थॉट्स ते खूप शांत झाले. आणि याच्यामध्ये जे सांगितलं आहे ना स्वसंमोहन, ते खूप सुंदर आहे. त्याच्याने आपण स्वतःला संमोहित करून स्वतःचे निगेटिव्ह थॉट्स, स्वतःचं होणाऱ्या शारीरिक वेदना ह्यासुद्धा आपण कमी करू शकतो.
मॅडम, हा जो कोर्स तुम्ही केलेला आहे, फ्युचरमध्ये तुमचं प्लॅनिंग काय आहे? भविष्यातल्या तुमच्या कार्यपद्धती काय आहेत?
भविष्यातल्या मला हे खूप पुढे न्यायचं आहे. जसं आज मला पूर्ण जगात हे काउन्सिलिंग सेंटर म्हणजे सगळ्या जगाला याचा फायदा झाला पाहिजे, हे माझं खूप ध्येय आहे. पूर्ण जगातल्या सगळ्या विश्वात जे दुःखी अशांत आत्मे आहेत त्यांच्यासाठी मला खूप काहीतरी करायचं आहे. ह्या काउन्सिलिंगचा मला खूप फायदाही झालेला आहे आणि तो माझ्यामुळे सगळ्यांना होईल याची मला खात्री आता वाटतेच आहे. माझं संकल्प काउन्सिलिंग सेंटर ते 2 वर्षापासून सुरू आहे आणि मी बरेच काउन्सिलिंग केलेले आहेत. त्याचा फायदाही भरपूर जणांना झालेला आहे. आता एक काउन्सिलिंगसाठी केस आली होती माझ्याकडे 1.5 वर्षापूर्वी. तर त्या मॅडमांनी आहे ना गोळ्या, खूप गोळ्या घेतल्या, त्यांना आहे ना झोपच येत नव्हती. दिवस अगदी 2-2 3-3 गोळ्या घेऊनसुद्धा त्यांना झोप येत नव्हती. तर त्यांनी म्हणजे ना त्यांना मी फक्त काय केलं, तुम्ही आहे ना मेडिटेशन करत जा, थोडंसं डीप ब्रिदिंग करायला शिकवलं मी त्यांना आणि मेडिटेशन करायला शिकवलं. तर त्याचा त्यांना इतका फायदा झाला ना, त्यांनी मी एकदाच सांगितलं तर त्यांनी 3 वेळा केलं दिवसातून डीप ब्रिदिंग आणि मेडिटेशन. त्याचा त्याला इतका फायदा झाला की चौथ्या दिवशी संध्याकाळ रात्री झोपताना ते जेव्हा ते मेडिटेशन करायला लागल्या तर ते कानात हेडफोन घालून त्यांना कधी झोप लागली विना गोळीचे ते त्यांना समजलंच नाही. तर त्याचा त्यांना खूप फायदा झाला, त्यांना इतका आनंद झाला. म्हणे मला म्हणाल्या, मॅडम मला आहे ना मी 1.5 वर्षापासून जवळजवळ 2-1 लाख रुपये घालून दिले, पण मला अपचनाचा त्रास पण कमी झाला नाही आणि झोपही आली नाही. तुमच्या नुसत्या मेडिटेशनच्या थेरपीमुळे मला खूप फायदा झाला.